एव्हरीवन, सो एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. सो आज आपण शिकणार आहोत ते जर तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवलं तर कुठल्याही मॅट्रिक्समध्ये तुम्ही कधीच अडकणार नाहीत. सो बेसिकली आपलं आयुष्य कसं आहे आणि आपल्या आयुष्यात आपल्याला कसा बदल घडवून आणायचा आहे हे मी खूप इझिली तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की येणारं वर्ष किंवा येणारा महिना किंवा येणारा दिवस हा आपण आपला कसा बदलू शकतो. सो ही जी टीचिंग्ज आहेत ती स्वतः पण शिका आणि दुसऱ्यांपर्यंत पण पोहोचवा. Thank you so much की तुम्ही माझ्या चॅनलला इतकं प्रेम देतात. मला इतके मेसेजेस येतात, कधी कधी नाही पॉसिबल होत प्रत्येकाला रिप्लाय करणं, जस्ट because की माझं शेड्यूल खूप बिझी असतं. म्हणून मी हे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते की ॲटलिस्ट या व्हिडिओमार्फत आपण एकमेकांशी कनेक्टेड राहू. सो सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि फार क्विक मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो लॉज हे नेहमी युनिव्हर्सल असायला हवे. जसं जर समजा आता हा बाम आहे, हा मी वरती फेकला तर हा खालीच पडणार आहे. वाय? Because gravity काम करते. सो हा बाम कधीच वरती नाही जाणार. सो बेसिकली ग्रॅव्हिटी दिसो किंवा न दिसो, पण ती नेहमी आपल्यासाठी काम करतच असते. जस्ट सेकंड, मी माझे मोबाईल सगळे सायलेंटवर टाकते because खूप जास्त कॉल्स असतात आणि खूप जास्त मेसेजेस असतात. सो समजून घ्या, लॉ ऑफ ग्रॅव्हिटी जरी दिसत नसली तरी गुरुत्वाकर्षण हे सगळीकडे काम करते. जर मी आज इथे प्लास्टिक वितळवायला ठेवलं तर दुबईमध्ये सुद्धा प्लास्टिक वितळणार आहे. टेम्परेचर कमी जास्त असू शकतं कारण तिकडचं वातावरण वेगळं असतं, पण दुबईमध्ये पण वितळणार आहे, मुंबईमध्ये पण वितळणार आहे, सोलापूरमध्ये पण वितळणार आहे. सो बेसिकली प्रकृतीचे जे नियम आहेत ते फिक्स्ड असतात सगळीकडे. पण आत्ता आपल्याला इथे काय समजून घ्यायचं आहे, आपल्याला युनिव्हर्सल लॉजबद्दल समजून घ्यायचं आहे. सो युनिव्हर्सल लॉज म्हणजे काय, जे सगळीकडे मान्य आहेत. आता समजा आपल्या इथे लाल रंग हा फार शुभ मानला जातो आणि सफेद ह्या रंगाला नेगेटिव्ह मानलं जातं, म्हणजे विडोचा रंग मानला जातो, सो विधवेचा रंग मानला जातो. पण तेच तुम्ही ख्रिश्चन लोकांचं बघाल तर ख्रिश्चन लोकांमध्ये व्हाईट हा रंग एका सुहागनचा रंग मानला जातो आणि तिथे रेड रंगाला तर म्हणजे तिथे रेडला इम्पॉर्टन्स नसतं. तेच आपण ब्लॅकला वर्ज्य मानतो. मुस्लिम्समध्ये ब्लॅकला खूप चांगलं मानतात म्हणून ते एव्हरीडे ब्लॅक वेअर करतात. सो प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येक धर्मामध्ये, जसं आपल्या इथे हिरव्या बांगड्या असतात, सो तिथे लाल रंगाला सुहागनच्या बांगड्या मानतात. आपल्या इथे विधवा रेड कलरच्या बँगल्स घालतात मोस्टली गावाच्या ठिकाणी. सो <coughs> आपल्याला समजून घ्यायचं आहे की हे सगळे जे लॉज आहेत हे युनिव्हर्सल लॉज आहेत.
असं आपल्याला वाटतं, पण तुम्ही या जातीत, या घरात जन्माला आलात म्हणून तुम्हाला हे लॉज लागू पडले. जर तुम्ही एखाद्या मुस्लिम घरात असतात तर आज नॉनव्हेज खाणं किंवा त्यांचे म्हणजे त्यांची जी अजाण असते किंवा ज्या काही गोष्टी असतात त्याच तुम्ही करत असता. पण आज तुम्ही मराठी म्हणून जन्माला आलात किंवा ज्या पण कास्टमध्ये जन्माला आलात, ती तुमची सोल जर्नी आहे. आणि सोल जर्नी म्हणजे एक आत्मा पृथ्वीवर येते एक कॅरेक्टर घेऊन. सो त्याचा तुमच्या आत्म्याशी काही संबंध नसतो. दिस is just की तुम्हाला एका तुमचे लेसन्स पूर्ण करण्यासाठी एका अशा घरात पाठवलं जातं जिथे जसं मशरूमला गरम वातावरण लागतं म्हणून त्याला रूममध्ये वाढवलं जातं. सो त्याचप्रमाणे तुम्हाला म्हणजे तुम्हाला जे वातावरण अनुकूल असेल त्या वातावरणात तुम्हाला टाकलं जातं. सो थोडे माझे शब्द इथे तिथे होतात, तुम्ही समजून घ्या, because आत्ता हिंदी शूट केल्यावरती मी मराठीवरती डिरेक्टली येते, कधी मराठी शूट केल्यावर हिंदीवरती येते. सो शफल्स होतात वर्ड्स, सो भावना महत्त्वाच्या असतात. सो I hope तुम्ही मला नेहमी समजून घ्याल. आणि मी खूप स्लो बोलते, पण बेसिकली शब्दांची पण हिलिंग असते. सो काही जणं मला म्हणतात की मॅम, एक रेकी मास्टर जेव्हा आपल्याशी बोलत असतो तेव्हा पण आपण हील होत असतो का? सो ऑफकोर्स तुम्ही जर आता माझ्याशी या व्हिडिओच्या माध्यमातून पण कनेक्ट झालात, दिवसाला 10 मिनटं पण जर तुम्ही माझ्याशी बोललात तर तुम्हाला रिलीफ फील होणारच आहे आणि 100% तुम्हाला फील होणार, because एका हिलरची एनर्जीच असते की आम्ही ज्याच्याशीही कनेक्ट होतो त्याची एनर्जी ऑटोमॅटिकली अपग्रेड होते. सो बेसिकली तुम्हीही उद्या तुमची एनर्जी वाढवलीत, मेडिटेशन केलं, सो तुमच्याशी बोलूनसुद्धा लोकांना छान वाटणार आहे. म्हणून मी नेहमी सांगते की एव्हरीडे एक व्हिडिओ म्हणजे मी जसं एक व्हिडिओ बनवते, सो तुम्हालाही मला प्रॉमिस करायचं आहे की मॅम, मी एव्हरीडे एक तरी व्हिडिओ तुमचा बघणार आहे. सो याच्यात कुठलंही कट एडिट नसते, मी डायरेक्टली रॉ टाकून देते. सो त्यामुळे कुठे चुकलं माकलं तर मला माफ करा. सो आपण आपल्या व्हिडिओवरती परत येऊया. सो लॉज हे नेहमी असे असायला हवे जे युनिव्हर्सल असतील. सो एक रंग आपण इकडे वेगळा मानतोय, दुसरीकडे वेगळा मानतोय, एक पद्धत आपल्याकडे वेगळी आहे तर दुसऱ्यांकडे वेगळी आहे. खाण्याची सिस्टम, कपडे घालण्याची सिस्टम, रिच्युअल्स, प्रत्येक गोष्ट. आता जसं समजा हनुमान चालीसा आहे, हनुमान चालीसाने एखाद्या हिंदू माणसाला इफेक्ट होईल, पण एखाद्या आफ्रिकन माणसाला मी हनुमान चालीसाबद्दल सांगितलं आणि त्याला दिली तर त्याचं एक्झिस्टन्स त्याच्या लाईफमध्ये नाही आहे, because त्या कुळात ज्या त्याचा जन्म झाला आहे त्या कुळातल्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतील त्या ॲक्टिव्हिटीज त्याच्यासाठी काम करतात. तुमच्यासाठी हनुमान चालीसा काम करते, त्याच्यासाठी नाही करत आहे. वाय? असं नाही आहे की हनुमान चालीसा पॉवरफुल नाही आहे, पॉवरफुल तर दोन्ही केसमध्ये होती, पण विश्वास. सो आपले सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्या विश्वासामुळे सॉल्व्ह होत असतात. सो आफ्रिकन लोकांचा विश्वास वेगळ्या गोष्टींवर आहे, मुस्लिमचा जो विश्वास असतो तो वेगळ्या गोष्टींवर असतो, ख्रिश्चन माणसाचा विश्वास वेगळ्या गोष्टींवर असतो, प्रेयर्सवर असतो. सो त्यामुळे त्या गोष्टी त्यांच्यासाठी काम करणार आहेत आणि तुमच्यासाठी त्या गोष्टी काम करणार आहेत ज्या तुम्ही एक्सेप्ट केल्यात. सो प्रत्येक गोष्ट ही विश्वासावर चालू असते. सो जसं तुम्ही माझा व्हिडिओ बघता किंवा मी तुम्हाला हिलिंग देऊन एखादी गोष्ट सेंड करते, तेव्हा तुमचा माझ्यावरती विश्वास असतो की नाही, मॅमने सेंड केलं, हील करूनच पाठवलं आहे. सो प्रत्येक ठिकाणी विश्वास काम करत असतो. आणि तेच दोन टाईपची माणसं असतात, ज्यांना हील करून दिलं आहे, सगळी इन्फॉर्मेशन सांगितली, तरी त्यांना डाऊट असतो की मॅम हे माझ्यासाठी काम नाही करत आहे, because तुमचाच बिलीव्ह आहे की ती गोष्ट काम करेल की नाही करेल. सो तुम्ही क्रिएटर आहात तुमच्या पिक्चरचे, तुमच्या पिक्चरचे हिरो किंवा हिरोईन तुम्ही आहात. जसं माझ्या पिक्चरची हिरोईन मी आहे, सो मी डिसाईड करते की माझी हिलिंग बेस्टच आहे. सो ती हिलिंग ऑब्वियसली क्लायंटला इफेक्ट देते. पण जो पर्सन नेगेटिव्ह असतो, सो त्याच्या प्रकारे त्याला एव्हिडन्सेस भेटत असतात. सो म्हणून आयुष्यात विश्वासाला तुम्ही त्याचा घट्ट हात धरा, because विश्वासच एक गोष्ट आहे जी तुमची प्रत्येक कार्य करण्याची जी कृती असते तिला सक्सेसफुल बनवते. सो विश्वासाने हे जग चालतं, राईट? सो आपल्याला आपण जे काही करतोय त्याच्यावरती नेहमी विश्वास असायला हवा. आपण जे काही शिकतोय ते एक सिम्पल लँग्वेजमध्ये मी तुम्हाला सांगते, जे काय हवं आहे ते मागा. आता जर समजा तुम्ही हॉटेलमध्ये गेलात आणि तुम्हाला काय नको आहे हे सांगण्यात तुम्ही अर्धा तास घालवलात. समजा आता वेटर आला, ठीक आहे, आता वेटरने तुम्हाला विचारलं की सोनाली मॅम सांगा तुम्हाला काय नाही खायचं आहे. ऑफकोर्स त्याला माझं नाव नसेल माहिती, पण समजा त्यांनी मला सांगितलं की मला काय नाही खायचं आहे आणि मी त्याला सांगितलं की नाही, मला जास्त तिखट नाही खायचं आहे, आंबटही नको, चिवटही नको, ग्रेव्ही पण नको, असंही नको, तसंही नको, तर तो विचार करेल हिला काय देऊ नक्की. कळतंय तुम्हाला? कारण तुम्ही जे नको आहे त्याची लिस्ट सांगताय. तुम्हाला जे नको आहे त्याची लिस्ट कधीच युनिव्हर्सला द्यायची नाही आहे. तुम्हाला काय हवं आहे हे स्पेसिफिकली एका शब्दात सांगायचं. So if I wants to eat masala uttappa, so which is my favourite, so जर मला मसाला उत्तप्पा हवा आहे तर मी डायरेक्टली सांगणार की एक मसाला उत्तप्पा आणा आणि it should be crispy. So हे सांगितल्यानंतर त्याला माहिती आहे की मला मसाला उत्तप्पा हवा आहे, ग्रीन चटणी हवे आणि त्यासोबत रेड चटणी हवे आणि सांबार हवं आहे. सो सिम्पली तो घेऊन येणार. पण जर मी त्याला हे सांगत बसली की ते असं नको तसं नको आणि अर्धा तास जरी मी त्याला लिस्ट सांगत राहिली तरी मला काय हवं हे कधीच त्याला समजणार नाही. त्याप्रमाणे तुम्ही सतत जे नको आहे ते सांगताय की मॅम हे असं होतं आहे, हे असं नाही झालं पाहिजे, त्यांनी माझं ऐकलं पाहिजे किंवा माझ्याकडे पैसे आले पाहिजेत, माझी तंगी गेली पाहिजे, मी खूप कर्जात बुडाले. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नको आहेत. सो ह्या गोष्टी कधीच स्वतःशी पण रिपीट करू नका, because जोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीला एनर्जी द्याल प्रॉब्लेम्सच वाढत जाणार आहेत. पण तुमचा विश्वास असायला हवा की मी आता ऑर्डर केले, माझी ऑर्डर येणार आहे. सो जेव्हा तुम्ही ऑर्डर करता, सो रेझिस्टन्स क्रिएट करू नका, वेट करा डिवाइन टायमिंगवरती आणि फेथ ठेवा की तुमची गोष्ट तुम्हाला भेटणारच आहे. सो म्हणून मी पाठी लिहिलं आहे faith, courage and hope. So असं आहे ॲक्च्युली, होप ठेवा, करेज करा आणि फेथ ठेवा. सो तुम्हाला समजायला हवं की आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी पॉसिबल होणार आहेत जर त्याची आपल्याला साथ असेल. आणि तो एकच आहे, तो 1000 रुपयांमध्ये नाही आहे. हे तुम्हाला समजून घेण्याची गोष्ट आहे. प्रत्येक गोष्ट बिझनेस आहे, प्रत्येक गोष्ट. सो तुम्ही बघा, देवळाच्या बाहेरही जे उभे आहेत हार घेऊन, तो सुद्धा बिझनेस आहे. जेव्हा तुम्ही शिर्डीला जाता, तुम्हाला ती फुलं विकली जात, पहिला विकली जायची आणि मग तीच फुलं परत तुम्हाला तेच गुलाबाचे गुलदस्ते बाहेर विकत भेटतात. परत तुम्ही ओटी भरता आणि तीच त्या दुकानात परत विकली जाते आणि परत तुम्ही तिथून विकत घेताय. सो सगळी गोष्ट तुमची मानसिकता असते की मी ओटी दिल्यावरच माझं चांगलं होणार आहे. सो मला माझे सासरे फार ओरडतात, कारण मी नाही कधी भरत, वर्षातून एक भरते ओटी, ते पण त्यांचा मान ठेवण्यासाठी. पण मी नेहमी गावी गेली ना की गरजू बायकांना साड्या वाटते आणि देताना मी मनातून देवीला सांगते की मी देते. सो that is called की खरी आपण सेवा केली. पण जेव्हा आपण एखादी गोष्ट भीतीपोटी करतो की जर मी ओटी भरली तरच माझं चांगलं होईल, सो हा विश्वासच तुमच्यासाठी काम करणार आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही ओटी नाही भरणार त्या दिवशी तुमच्याच विश्वासाने त्या गोष्टी निगेटिव्ह घडायला लागतील. सो मी असेही लोकं बघितले जे तुमच्याकडे ओटीचे पैसे देतील आणि तुम्हाला त्या ओटीचे फोटोही पाठवायला सांगतील, because ते इतके मॅट्रिक्समध्ये अडकलेले आहेत, इतके मायामध्ये अडकलेले आहेत की तुम्हाला असं वाटतं की नाही, हे जर गेलं तरच देव प्रसन्न होणार आहे. अरे देवांनीच तुम्हाला फुलं दिली, पानं दिली, नारळ दिलं, ते ब्लाऊज पीस दिलं. ते ब्लाऊज पीस म्हणजे काय असतं सांगा ना मला. आणि जी देवासाठी आपण साडी घेतो ती म्हणजे काय असते? सो तुम्ही देताना सुद्धा 100-200 रुपयाची वस्तू देता जी परत विकायलाच येणार आहे. पण जर तुम्ही 400-500ची साडी दिलीत तर ॲटलिस्ट त्या पुजाऱ्याची बायको घालेल तरी. सो सी, सेन्सिबल डिसिजन घ्या. आता तो वेळ नाही आहे की अंधश्रद्धेमध्ये अडकून राहायचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की मी लेक्चर्स देते, पण ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या लाईफमध्ये करून झालेली आहे. मी तुम्हाला ऑफिसमधली एक एक गोष्ट दाखवू शकते. पिरामिड का घड़ी लो, ये घड़ी लगाने से आप अगर इसको वेस्ट में लगाएंगे, नॉर्थ में लगाएंगे, लगाने से पैसा बरसेगा. सो 2-3 वर्ष आधी मी सुद्धा हे सगळं करून झालेली आहे. आणि जेव्हा मला समजलं की हे मॅट्रिक्स आहे, सो त्या लर्निंगनी मी पुढे आले आणि मला समजायला लागलं की ह्या सगळ्या गोष्टी मॅट्रिक्स आहेत. तुम्हाला दिलेल्या सगळ्या रेमेडीज ह्या तुमच्या विश्वासामुळे काम करत असतात की तुम्ही त्या गोष्टी करताय म्हणून त्याचं तुम्हाला फळ भेटणार आहे. आणि तुमच्या बिलीव्हनी त्या गोष्टी घडायला लागतात आणि तुम्हाला वाटतं अरे अरे ह्या रेमेडीने माझ्यासाठी काम केलं. My dear friend, I really wants to tell you की त्या रेमेडीने नाही काम केलं आहे, तुमच्या विश्वासाने काम केलं आहे. सो तुमचा विश्वास हे नेहमी लक्षात ठेवा. तुमचा विश्वासच मेन इन्ग्रेडियंट आहे तुमच्या केकचं. आणि जर तो विश्वासच नसेल तर काय होणार आहे? आज मला सांगा ना, अगरबत्ती असू दे, कापूर असू दे, धूपबत्ती असू दे, everything is business, right? So आपल्याला माहिती असायला हवं, आपल्याला डिपेंडंट नाही व्हायचं आहे. तुम्ही वापरा, घरातल्या चांगल्या ॲटमॉस्फिअरसाठी वापरा, पण हे वापरल्याने माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत, जर हे मी मला विकत घेता नाही आलं तर मी अडकणार आहे, असं कधीच नसतं.
सो क्रिस्टलसुद्धा मी जेव्हा माझ्या लाईफमध्ये घेतले पहिला बिगनिंगला, तेव्हा मी सुद्धा अंधश्रद्धेमध्ये घेतले होते की हे घातल्याने माझं करिअर हे होईल, ते होईल. पण बेसिकली क्रिस्टल आपल्याला आतून हील करतात. आणि क्रिस्टल का अंधश्रद्धा नाही आहे त्याचंही रिझन सांगते. क्रिस्टल बेसिकली मी का चूज केले, क्रिस्टल हे फक्त एक टूल आहे तुमच्या घरापर्यंत आणि तुमच्या विचारांपर्यंत पोचण्यासाठी. पण बेसिकली क्रिस्टलवरती जेव्हा मी खूप रिसर्च केली, सो जसं मी तुम्हाला लास्ट टाईम पण सांगितलं होतं की मी नेहमी वाचत राहते, मी असंच कुठल्याच गोष्टी माझ्या स्टुडंट्सना कधीच रेकमेंड करत नाही. सो आता सध्या हे माझं रिडिंग चालू आहे. सो क्रिस्टल बेसिकली पृथ्वीखाली जेव्हा भूकंप झाला होता म्हणा किंवा जेव्हा पृथ्वी नष्ट झाली होती तेव्हा सर्टन मिनरल्स पृथ्वीखाली दाबले जातात आणि ते वर्षानुवर्ष, 2000 वर्ष, 3000 वर्ष पृथ्वीखाली राहून मग क्रिस्टल्स बनतात आणि ते क्रिस्टल आपण वापरतो. सो बेसिकली याच्यामध्ये अर्थची एनर्जी असते, मदर अर्थची. सो म्हणून हे जास्त चांगले आहेत. पण ह्यांच्यामध्ये पण आपल्याला हरवून नाही जायचं आहे, आपल्याला आपल्या टीचिंगवर लक्ष द्यायचं आहे जे मी तुम्हाला शिकवते. मी पाहिलं, आता आम्ही मेडिटेशनची बॅच टाकली होती, माझे हिंदी स्टुडंट सगळ्यांनी छान रिस्पॉन्स दिला, पण मराठी लोकांनी फक्त इन्क्वायरी केल्या आणि कोणी जॉईन झालं नाही. जस्ट because आपल्याला आतून नाही बदलायचं आहे, आपल्याला इन्स्टंट सोल्युशन हवे. पण आज जर मी तुम्हाला दिसते, आज माझ्याकडे 5 इन्कम सोर्स आहे, जर मी 3 लाख रुपीज पर मंथपर्यंत पोचू शकली, सो ते फक्त की मी स्वतःच्या लर्निंगवर खर्च केला. सो लर्निंगवरती खर्च करणं जास्त महत्त्वाचं आहे. घरात एखादी वस्तू आणून जितके आपण नाही बदलू शकत तितकंच आपण एखाद्याकडून शिकून बदलू शकतो. सो जेव्हा तुम्ही कनेक्ट होता, शिकायला येता, तेव्हा माझं लक्ष तुमच्यावर असतं. तुम्हाला एक अकाउंटेबिलिटी पार्टनर भेटतो की नाही, आपल्याला उठायचंच आहे, आपल्याला हे शिकायचंच आहे आणि प्रत्येक गोष्टीचा मी फॉलोअप घेत असते. सो आता तरी बॅचेस नाही आहेत कारण आता फुल झालेले आहेत, पण मला जस्ट तुम्हाला हेच सांगायचं आहे की आयुष्य हे खूप साधं आणि सोपं आहे. तुम्ही माइंड रिप्रोग्रामिंग शिकू शकता, तुम्ही माझ्या एखाद्या वेबिनारला येऊ शकता, तुम्ही एखादा पर्सनल सेशन बुक करू शकता ज्याच्यामध्ये पर्टिक्युलरली तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो कसा सॉल्व्ह करायचा हे मी तुम्हाला सांगू शकते. सो व्हिडिओज जरी बघितलेत ना तरी तुमचं आयुष्य बदलणार आहे. पण बेसिकली काय आहे की आपल्याला पुश करण्यासाठी एक पार्टनर लागतो. So I am your accountability buddy, I am your spiritual friend. So तुम्हाला फक्त समजून घ्यायचं आहे, आयुष्य हे फक्त विश्वासावर चालतं. आता हे तुम्हाला ठरवायचं आहे की अंधश्रद्धेमध्ये बुडून जायचं आहे 2026, 27, 28 की तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक नवीन वळण द्यायचं आहे आणि that is your subconscious mind power. तुमची पॉवर तुमच्यामध्येच आहे, ती कोणीही विकत देऊ शकत नाही तुम्हाला. तुम्ही मला 2 लाख जरी दिलेत आणि म्हणालात की मॅम हे करून द्या, होऊ शकत नाही. तुम्हाला तुमच्यासाठी बदलावं लागेल. मी तुम्हाला शिकवू शकते, ते करणं हे सर्वस्वी तुमच्या हातात असतं.
सो खूप साधा आणि सोपा व्हिडिओ आहे आणि ह्या व्हिडिओतून तुम्हाला काही शिकवण भेटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला पण बघायचं की तुम्ही किती सिन्सिअरली माझे व्हिडिओज बघताय, because exciting नाही होता यार, तुम्ही कमेंट नाही करत, मजा नाही येत मला व्हिडिओ बनवायला. सो तुमचं व्हिडिओच्या खालचे जे कमेंट्स आहेत ते माझ्यासाठी ऑक्सिजनचं काम करतात. So I really want more oxygen from you all guys. So have a blissful day. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी आहे तुमची फ्रेंड. स्पिरिच्युअल सोना हे माझं हिंदी चॅनलचं नाव आहे. कनेक्ट विथ सोना 555 ह्या चॅनलचं नाव आहे. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ह्या चॅनलला नक्की पोचवा. माझ्या हिंदी चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. स्पिरिच्युअल सोना टाकलं तर माझा चॅनल येईल आणि त्याच्यावरती थोडीशी अपग्रेडेड माहिती येते, because आता ती जर्नी पुढे गेलेली आहे, फार 3 वर्षाची जर्नी आहे माझी. सो तिकडचे स्टुडंट जे आहेत त्यांना आता माझी टीचिंग समजते की मला काय शिकवायचं आहे. मी एकदम येऊन तुमच्यावर बॉम्ब टाकला की अरे हे सगळं मानू नका, तर तुम्हालासुद्धा नाही पडणार. पण आपण स्लोली स्लोली पुढे जाऊया, एकत्र ग्रो करूया, because I just want you to be successful आणि तुम्ही होऊनच राहणार. सो हॅपी राहा, हसत राहा, कारण तुमचे विचारच तुमचं आयुष्य घडवत आहेत. त्यामुळे नेगेटिव्ह विचारांना करा बाय बाय आणि सोनाला करा hi. So God bless you. आणि तुमचे ब्लेसिंग तुम्हीच आहात, तुम्हाला कोणाच्या ब्लेसिंगची गरज नाही आहे, तुम्ही स्वतः एक ब्लेसिंग आहात. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला, it means तुम्ही तुमच्या आयुष्याला घेऊन सिरियस आहात. तुमचं नाव आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय शिकला ते मला नक्की सांगा, म्हणजे मला पण कळेल ह्या जर्नीमध्ये माझ्यासोबत कोण सिरियस आहे. सो पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.